हो का मैत्रिणी, तर ना आम्ही इथं आलेलो, मामाच्या गावाला गेलेलो आम्ही आणि तिथल्या फलटणला आणि तिथल्या एका देवीची यात्रा होती.
फलटणला.
काय आहे ना, तुम्हाला समोर दिसेलच नाव. मग मला पण एवढं नाव माहीत नाही, मी पहिल्यांदाच गेलेले तिथं.
बोरबन माता मंदिर.
बोरबनी माता मंदिर आहे वाटतं. आणि गर्दी बघा ना किती आहे तिथं, लय गर्दी आहे. आणि हो का असं बाहेर पण कासवून ती देव असतंय ना ती ठेवलेलं. आणि मग छोटंसंच मंदिर आहे आतमध्ये, पण गर्दी होती जरा. आणि यात्रा होती.
यात्रा होती ना आज देवीची, त्यामुळं.
हा,
हे
गेलेलो आम्ही.
फलटण तालुक्यातील कोण असेल तर त्यांना वडजल गावचं बोरबना माता मंदिर माहीत असेल.
हा,
छान यात्रा असते आखाड महिन्यात.
आखाड महिन्यात असते.
काय असे देवी आहेत आणि ते लाल पटक्यावाले पुजारी आहेत.
हा
माझ्या माहेरचं देव आहे. कोण बघत असाल तर नक्की कमेंट करून सांगा मला.
हा.
आणि इथं ना शिवची आजी, शिव आजारी होता तेव्हा नवस बोलली होती, म्हणजे माझी मम्मी.
आणि
ते नवसाचा आज कार्यक्रम होता म्हणून शिवला घेऊन गेलते शिवचे दिदी, शिवचे पप्पा आणि मम्मी.
आणि हो का इथं ना चाललेलं कुंकू लाव, आपल्याला हात लावून देतात मेन म्हणजे ते देवाला.
हम्म.
नाही तर काय काय देवाला हात पण नाहीत लावून देत.
अशा देव्या कशा छान दिसतात आज.
हा, आणि देवा म्हणजे ह्यांना साडी नाहीत का नेसवत?
नेसा असतात ना साड्या, मग आतमध्ये हिरव्या डोक्यावरती ठेवलेल्या त्या साड्या. असं पाषाणांचा देव असे अंबाबाई हे तसं नाही काळूबाई, ते मुरू पूर्णच हे झालेले.
हा. हो का माय ती बहीण आहे, ते हात धरून ओढत होती मला, म्हणली चल पटपट मागं जायचंय आपल्याला.
दीदी गेलती, दीदीचे पप्पा गेलते, शिव गेलता, मी घरीच होती मैत्रिणींना, कारण गायांसाठी एक घरीच थांबावं लागतं ना फाट्यावर.
हो का इथं माग पण आपल्या देवांगतच आहे. तो का तिथं झाडाखाली पण देव आहेत ना ग?
हा, झाडाखाली पण आहेत पुढं पुढं मग मी पण आता माहेराला गेले तर काय काय जाते, कावा तरी वर्षात जाते मी ते लगेच.
इथं देवीचं पण येतो.
मग त्या देवीला मी पण नाही गेले. आता गेल्यावर नक्की तुम्हाला असं यात्रा नसताना व्हिडिओ काढून दाखवेन.
आणि मेन म्हणजे ना तो देव हो का बोरबन माता मंदिर.
बोरबन माता. असं आहे पुढून चक्कर मारून आल्या.
आणि गर्दी होती बर का, दुकानही एवढी नव्हती.
हा, नाही अगं, अशी आपली साती यात्रा असते तशीच यात्रा असते ना आज ते बकरी पडते तिथं.
हो का असं मंदिर आहे. आणि ना विशेष म्हणजे काय माहिती का, अख्खीकडे चिखल आहे. माझ्या मामाच्या घराकडे नाही तर का तुम्हाला समोर दिसत असेल.
अगं तिथंही नाही झालेला अजून रोड.
आणि असं हो का इथं पाणी चिखल आहे सगळीकडं आणि मध्येच पाण्याचा ओढा आहे, त्यातनं पाय धुवून देवाला जायचं.
आणि बाकीच्या रोडला चिखल आहे.
कसलं विशेष आहे, कसलं विशेष आहे पण.
ते देवाचं मग आता चिखलानं भरलेलं पाय नको धुवून पुढं निघायला.
हो का असं पाणी तिथं खोल नाही बरं का, मला लय आधी भीती वाटली, म्हणलं खोल असलं तर.
नसतं खोल.
खोल नाही पण ओढा ओढा थोडक्यात हो का असं आहे.
अरे लहानपणी बघायचं ना तलाव.
तो का अख्खीकडे तिथं काय चाललंय बघा आता.
तिथं ना असं मंदिर आहे. माझ्या पायाला झालाय काल उद्योग, त्यामुळं हळद आणि ते गरम करून लावतीये जरा. तेल आणि हळदच कमी पडली आणि तेल झालं जास्त. म्हणलं हळदीचा जरा लेप द्यावा. त्या आजीला आणा म्हणलं तर आजीला काय कंटाळा. मला माहितच नव्हतं इथं हळद आहे. मी त्या बारक्या जिरी मोहरीच्या डब्यातली टाकली आणि पायच मुरगाळलाय आणि मुरगाळलाय ते मुरगाळलाय दुखाय. गोळ्या होत्या घरात ते खाल्ल्या, पण सूज आहे पायावरती ना.
हा हा.
काय मग
आता काय झालं माहिती का, <laughs> आता उलट झालं.
सारखं उलटन सुईचंच होतंय बघा आमचं. जाऊ द्या आता, असंच लावते आजच्या दिवस. सूज कमी व्हायना या, ते हे झालंय, दुखत नाही एवढं मुरगाळलंय, पण सूज कमी व्हायना आणि ते चाललं ना जास्त भारावतंय.
हा काय इकडं.
गायांमागं गेलं की चालावं तर लागतंयच ना.
हा.
दीदी, शिव, पप्पा गेलते मामाच्या घरी यात्रेला, मी होते आपल्या घरीच.
आज व्हिडिओला उशीर झाला.
व्हिडिओला जरा उशीर झालाय. कोण बघणार असलं तर सांगा, फलटण तालुक्यातलं कोण जर बघत असेल तर. मला तरी वाटेल माझ्या माहेरची व्हिडिओ बघत्यात.
शिव तर अख्ख्या रोडने खातच होता.
हो ना, शिवला कुठं नेलं तरी तसलंच असतं. म्हणलं जरा बघावा हळदीचा लेप लावून सूज कमी झाली तर, नाही झाली तर उद्या डॉक्टर बघावंच लागेल. उद्या शिवचे पप्पा कामाला गेले तर परवा डॉक्टरकडे जावंच लागणार आहे. गॅसवर गरम करतोय करतोय म्हणला यायला, पण त्यात उशीर झाला ना. असं गरम करू करू लावतो.
आता आम्ही 9:30 9:15ला आलोय पार.
हा ना, वाटीतच केली गरम हळद. त्याला ही पण करतात रक्तचंदनाची बाहुली, पण काय मला गरम कंटाळा येतोय.
हो का असं करतात. ते गरम आहे, हात नको लाव.
गरम गरमच लावावं लागतं, ते काय गार गार लावतात.
आणू का रक्तचंदनाची बाहुली?
हाय इथंच, पण उगाळलेली नाही ना.
आणू उघडू का?
बघून आता सकाळपर्यंत थोडीफार सूज कमी झाली. ही सूज जास्त झाली ना या घोट्याला, की काय.
दुखतंय का?
नाही दुखत, पण सूज वाढत चालली ना.
खरं सांग.
नाही तर उठताना बसताना चालताना दुखतंय, असं नाही दुखत. म्हणते आता हळदीनं जरा सूज कमी होती म्हणून म्हणलं जरा चटका देऊन बघावा हळदीचा नॉर्मल.
मग आपण बाहुली पण लाव.
आता बाहुले उद्या रोज एक एक ट्राय टू ट्राय अगेन करायचं.
आज तर मी शाळेला सुट्टी मारून गेलेले.
असं पाय केला ना जरा मग रग लागते.
तसं म्हणजे सरळ.
दीदीला लय दिवस झालं मामाच्या घरीच नव्हतं आमच्या जायला भेटलं.
हम्म.
झालाय उद्योग, काय करता मैत्रिणींनो, करावं तर लागतंय. उद्योग झालाय म्हणून नाही करून कोण करायचं.
आणि ना मामाच्या इथनं रेल्वे गेली, मी त्याचा पण व्हिडिओ काढलेला आहे.
हा ना, रेल्वे त्यांच्या घराजवळूनच जाते ना.
हा.
नाही तर मग काय करता, दुखलं काय आणि खुपलं काय.
रेल्वे मग आम्ही बंगला आहे ना, मग वरती गेलो, गपचूप गेलो, कुणाच नाही सांगितलं. आणि म्हणली ती आहे ना माझी बहीण आहे, मावस बहीण, ती पण आली तिथं. म्हणली अगं आता 4 वाजता रेल्वे येते. म्हणले खालनं नाही नीट दिसायची, चल वर जाऊ. मग गेलो वरती.
दीदीला लय दिवस झालं जायलाच नव्हतं भेटलं. मी पण गेलेल्या मैत्रिणींना वर्ष झाले माहेराला. राहील का एखादी बाई एवढ्या दिवस, पण मी वर्ष झालं गेली नाही. गेल्या वर्षी गेली ती धोंड्याच्या महिन्यात आईला साडी घेऊन, तेव्हा निघालं होतं साडी आणायची म्हणून गेली ती.
होय का?
आता काय करता, प्रपंचाच आपला आहे म्हणले, आपण नाही झालं तर कोण जाणार नाही करणार.
मी तर मामाच्या घरी 2-3 वर्ष झाले गेलेच नाही. आज गेलेले.
दीदी तर लय वर्षांना गेली असेल वाटते, 2-3 वर्षांना.
3 वर्षांनी गेले.
उन्हाळ्यात ते सोडायचं म्हणलं तरी काय नाही शिवला.
अशी भेटतात माणसं, पण घर नव्हतं बघितलं. घर कुठं उचलून न्यायचं.
हा ना.
आजीला नव्हतं बघितलं घर, आबांना बघितलेलं, मामाला पण बघितलेलं.
आजी पण नाही येत कुठं. आजी पण नाही येत, आमची आई पण नाही येत, तिला पण घरी गुरं बिरं असल्यामुळे नाही जमत. मामाला अजून मामी नाही आली.
अशी हळद हळद लावणार.
मामाला अजून मामी नाही आली. मामाला मामी आल्यावर मग आजीला फिरायला भेटेल जरा.
काय माहित भेटते का नाही, पण काय सांगावं पुढचं, आत्ताच्या पोरी काही लय कामं करायला मागतात का?
नाही, मामाला मामी ह्या वर्षी आणायची, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल.
आता मामाला शाळा शिकतोय अजून, त्याला त्याला करिअर घडवायचंय, लगेच कुठं मामी आणून जमतंय. त्यात हळदीनं जरा सूज कमी होते म्हणून म्हणलं बघा वाज लावून, नाही झाले तर उद्या ह्याच आपला डॉक्टर, परवा उद्या का पप्पा उद्या आलं सूज तर उद्या. आज ह्यांना यायलाच 9 वाजल्या ना,
आज मी गायड आणली आम्ही आता ना.
9 वाजल्या त्यामुळं, नाही तर मग आजच जायचं होतं दवाखान्यात. यांना छत्री नव्हती, काल पावसात भिजले दिवसभर म्हणून आज छत्री नाही.
गायड आणली, छत्री आणली, मम्मीला चप्पल आणली.
चप्पल आणली मोठीची मोठी, मम्मीचा पाय काय हत्तीचा पाय आहे.
आता परत मला पण गायड बघायच्या ती बरोबर आहेत का नाही, तर ती आणि चप्पल बदलून आणू मग.
असं वाटेनं तापावते असं, म्हणजे काय होईल, गरम लागल जरा, गरमीनं झालं का झालं कमी, सूज कमी व्हायला पाहिजे, ती सूज वाढत चालली.
उद्या शनिवार आहे, सकाळची शाळा आहे.
हा ना. मग मैत्रिणींना कसा वाटला व्हिडिओ आजचा आमचा नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असाल सबस्क्राईब करा.
हा, मम्मीला उद्योग केलाय.
Bye bye.
आणि हा आमचा आता ती देवाचं कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की
कमेंट कमी सांगा, कमेंट करून सांगा,
<laughs> कमेंट कमी सांगा.
कोणी सांगा असं.
चला तर बाय बाय.